मित्रांनो नमस्कार. आज आपण छत्रपती संभाजीनगर शहरातील सावजी किचन या हॉटेलची माहिती घेणार आहोत. खास विदर्भातील सावजी मसाल्यामध्ये या ठिकाणी नॉनव्हेजचा स्वयंपाक बनवला जातो. तुम्हाला जर झणझणीत मटण खायचं असेल तर तुम्ही या हॉटेलला जरूर भेट द्या. तर मित्रांनो, या हॉटेलमध्ये खास शेतकरी मटण थाळी, शेतकरी चिकन थाळी आणि गावरान चिकन थाळी मिळते. तर हॉटेलचे मालक nandraj kakad यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊ.
माझं नाव nandraj kakad. आपलं रेस्टॉरंट आहे छत्रपती संभाजीनगर कॅनॉट प्लेसमध्ये, बँक ऑफ बडोदाच्या ऑपोजिटला. मी इथे जवळपास अडीच वर्षापासून कार्यरत आहे. आता मोस्ट ऑफ जर बघितलं तर सावजी हे एकदम झणझणीत असतं, पण आपल्या लोकल एरियामध्ये जर या एरियात संभाजीनगरच्या एरियामध्ये जर बघितलं तर लोक मिडियम प्रेफर करतात. पण काही कस्टमर असे पण आहेत की त्यांना अव्वल स्पायसी लागतं. त्याच्यामुळे आपण काय केलं आहे, रेड ग्रेव्हीमध्ये दोन प्रकार केलेत, एक मीडियम आणि एक सावजी. सावजी म्हणजे अव्वल स्पायसी, डायरेक्ट केस उभे राहीपर्यंत एवढं आपण झणझणीत मटण तुम्हाला इथं देऊ शकतो. तर त्यामुळे काळा रस्सा पण आहे, हा पण मिडियमपासून स्पायसीपर्यंत राहणार. आणि अजून आम्ही याच्यामध्ये अंडा थाळी वगैरे पण सुरू केलेली आहे आणि चिकन, गावरान चिकन तर सर्व आहेत. आणि स्पेशली म्हणजे हा इंद्रायणी राईस आहे जो की फक्त पुणे आणि नाशिकमध्ये भेटतो, तो आपण संभाजीनगरमध्ये चालू केलेला आहे. बाकी मग आपल्या मटण थाळ्या, चिकन थाळ्या आहेत, गावरान चिकन तर शंभर टक्के गावरान चिकन मिळतंच आपल्याकडे, त्यात तर डाऊटच नाही. आणि मोस्ट ऑफ तर माझ्याकडे ॲडव्होकेट आणि डॉक्टर हा सगळ्यात जास्त बेस्ट आहे गावरान खाणारा सर. पहिले तर सांगायचं म्हणजे मी आहे विदर्भातला, सो आमच्याकडे मले तुले चालते, आम्ही मूळ तिकडचेच आहे. आणि स्पेशली म्हणजे माझं ऑलरेडी तुम्हाला सांगितलं वऱ्हाडी मिसळ म्हणून मटका मिसळ वऱ्हाडी मसाल्यामध्ये मी मिसळ पण प्रोव्हाइड करतो. वऱ्हाडी आणि सावजी हे दोन प्रकार प्रकार आहे की जे की फक्त नागपूर आणि विदर्भातच मिळतात. बाकी आता मी आल्यानंतर बऱ्याच जणांनी तर सावजी वगैरे चालू केले, चालू होऊन ते बंदही झालेत. ज्यांचा जसा प्रश्न असतो, पण मी ओरिजिनल सावजी देतो, प्युअर सावजी देतो, हे माझे कस्टमर सांगतात. ही आहे चिकन थाळी काळ्या रश्श्यामध्ये, याच्यामध्ये तुम्हाला बाजरी, चपाती, ज्वारी, रस्सा, राईस, सूप सर्व याच्यात अनलिमिटेड राहणार. त्याच्यानंतर ही आहे शेतकरी मटण, <clears throat> याच्यामध्ये जे सुकं ते इथं त्याला खरडा म्हणतात, आमच्याकडे त्याला फ्राय म्हणतात. सुकं मटण म्हणजे फ्राय, त्याच्यामध्ये तुम्हाला दोन पीस रश्श्यामध्ये येणार, राईस येणार, अंडा मसाला येणार, सूप येणार, बाजरी, चपाती, ज्वारी, कांदा, लिंबू त्याच्यात सर्व अनलिमिटेड राहणार. म्हणजे पीसेस सोडून तुम्हाला सर्व काही त्यात अनलिमिटेड राहणार. ही आहे मटण थाळी. मटण थाळीमध्ये तुम्हाला पाच पीसेस असतात, बाजरी, चपाती, ज्वारी, रस्सा, बाकी तर सर्व सेमच असतं. फक्त कसं आहे सर, मटण आणि चिकनची ते मसाला आपला सेमच आहे, डिपेंड करतो तुम्हाला आवडतं काय. म्हणजे ज्यांना मटनचं सूप आवडतं त्याला मटण थाळी आवडणार, ज्याला चिकनचं सूप आवडतं त्याला चिकन थाळी आवडणार. पण मटनची क्वालिटी म्हणजे विषयच नाही सर. मटन तुम्ही आपल्या मसाल्यात सगळ्यात जास्त भारी लागतं मटन, आणि त्याच्यावरती लागतं गावरान चिकन. माझ्याकडे मोस्ट ऑफ the शुक्रवार, रविवार, बुधवार आणि मंगळवार या चार दिवस तर मी नाईंटी पर्सेंट अवेलेबल करतोच, पण कधी कधी माझ्याकडे पण अवेलेबल होत नाही. सो मी त्याच्यामुळे गावरान वापरतो म्हणून अवेलेबल होत नाही, नाही नव्वद टक्के तुम्हाला कुठून अवेलेबल झालं असतं. आपण आणतो सर, हे खेड्यातून आणतो, आपल्याला एक जण अवेलेबल करून देतो, तो कटिंग गिटिंग करून आपल्याला आणून देतो. ज्यांना गावरान खायचं आहे, शंभर टक्के गावरान खायचं आहे, त्यांनी सकाळी फोन करायचा की संध्याकाळी आम्ही सात जण आहे, आठ जण आहे, दहा जण आहे, आम्हाला सांगायचं. एक कॉल करायचा. माझा नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव त्र्याण्णव अठ्ठावीस अठ्ठावीस, दुसरा नंबर आहे ऐंशी पंचावन्न त्र्याण्णव अठ्ठावीस अठ्ठावीस. या नंबरवर कॉल करा, आम्ही एवढे एवढे जण आहे आम्हाला सांगा, आम्ही चिकन शंभर टक्के तुम्हाला अवेलेबल करून देणार.
गावरान चिकन जर तुम्हाला गावरान वाटलं तरच मी पैसे घेणार, अन्यथा मी एक रुपया घेणार नाही. ही आहे काळ्या रश्श्यामध्ये, ही आहे लालमध्ये. आता काय मटण आपल्या मराठवाड्यात तरी काळ्यामध्ये मटण जास्त प्रेफर करतात आणि चिकन हे थोडंसं रेडमध्येच लोकांना जास्त, नाईंटी पर्सेंट लोक जे काय चिकन रेडमध्ये रेडमध्ये रेडमध्ये, ज्यांना ब्लॅक आवडतं ब्लॅकमध्ये खातात, ज्यांना रेडमध्ये आवडतं त्यांना रेडमध्ये आवडतात. याच्यामध्ये चवीचा राहिला विषय, चवीचं कसं असतं, मटनची टेस्ट ज्याला मटन आवडतं, ज्याला मटनच्या सूपमध्ये भाजी आवडते त्याला मटनची टेस्ट वेगळी लागणार आहे आणि चिकनच्या सूपमध्ये होणार चिकनची टेस्ट वेगळी लागणार. बाकी स- मसाले सेमच आहे, फक्त हा मसाला जाळलेला असतो आणि हा भाजलेला असतो. हे मसाले तर पहिली गोष्ट मी घरी बनवतो, म्हणजे जो बेस असतो सुका मसाला तो मी घरी बनवतो. त्याच्यानंतर इथं आणून रोज सकाळी दहा वाजता आपण आमचं एक बजेट असतं, त्या बजेटनुसार आम्ही मसाला बनवतो. बजेट संपलं हॉटेल बंद. बजेटच्या आपण जर समजा किती आणून दिलो आणि आजचं उरलं उद्या देतात कस्टमर, सर असे खवय्ये कस्टमर आहेत ना की पीस खाल्ल्या खाल्ला सांगतात ते कालचं मटन आहे किंवा कालचं चिकन आहे. सो त्याच्यामुळे आम्ही काय केलं, आमचं एक टार्गेट असतं आणि मसाला आमचा वन टाइमच बनतो. बनवायचा म्हणून मसाला आम्हाला जवळपास दोन ते अडीच तास मसाला बनवला जातो आमचा. आम्ही एवढं एवढं टार्गेट असतं तेवढं टार्गेट आम्ही शंभर टक्के अचीव करतो आणि हॉटेल बंद करतो. सर दहाच्या आतच तुम्ही हॉटेलला या, दहाच्या नंतर शक्यता कमी असतं. मग मटण खायला तर तुम्हाला चिकन बी खावं लागतं, चिकन खायला तुम्हाला मटण खावं लागतं. तर आमच्याकडे आल्यानंतर तीनशे दहापासून थाळी सुरू आहे. तुम्ही प्लेटनं घेतलं तर दोनशे ऐंशी अडीचशे रुपयात पण जेवण होतं. व्हेजमध्ये घेतलं तर अजून कमीमध्ये होतं. आपल्या हॉटेलमध्ये येण्यासाठी सिडको बस स्टॉपपासून वॉकिंग डिस्टन्सला कॅनॉट प्लेस आहे. कॅनॉट प्लेसला आले की बँक ऑफ बडोदाच्या एक्झॅक्ट ऑपोजिटला आपलं एन के सावजी किचन आहे. माझा मोबाईल नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव त्र्याण्णव अठ्ठावीस अठ्ठावीस. हॉटेलचा मोबाईल नंबर आहे ऐंशी पंचावन्न त्र्याण्णव अठ्ठावीस अठ्ठावीस. अवश्य भेट द्या एक वेळेस आणि आल्यावर नक्की फीडबॅक द्या. धन्यवाद.